जय जिजाऊ. आज तीनशे पंच्याण्णववी जयंती जगभरामध्ये साजरी झाली. सोळा एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्या जयंतीनिमित्त आज तमाम शिवप्रेमींना त- तमाम शिवप्रेमींची या स्वराज्याच्या मातीची आन बान शान छत्रपती शिवाजी महाराज जयंतीची जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लोक हो, खरं तर स्वराज्य म्हटलं की आपल्या अंगावरती शहारे उभं राहतात. हिरवीगार शेती, वाहणारी नदी, मोठमोठे डोंगर आणि सुपीक शेती हे खरं तर आपलं स्वराज्याचं भांडवल आहे. आणि यावरती तिरका डोळा ठेवून अनेक अतिक्रमणं अगदी अफगाणिस्तानपासून ते इथं उत्तरेपर्यंत अशी आपल्या या स्वराज्यावरती चालून आली. पण त्या प्रत्येकाला तोंड द्यायचं काम या ठिकाणी या स्वराज्यातल्या मातीतल्या मावळ्यांनी केलं. आणि हे करत असताना सोळाशे तीसला सुरू झालेला आपला हा स्वराज्याचा इतिहास आज दोन हजार पंचवीस म्हणजे तीनशे पंच्याण्णव वर्ष झालं या मातीच्या वाट्याला फक्त संघर्ष आलेला आहे. आणि या संघर्षामध्ये फक्त परकीय लोकांशी संघर्ष आहे अशातले भाग नाहीये, तर बऱ्याचदा हा संघर्ष आपल्याला करत असताना आपल्या स्वकीयांशी सुद्धा आपल्याला लढावं लागलं. आणि ते लढत असताना आजही काही जण आहेत पळपुटे की जे खऱ्या अर्थानं काहीतरी एखाद्या म्हणजे कॅमेरा दिसला की परिस्थितीच्या झोतात येण्यासाठी काहीतरी वक्तव्य करत असतात. अलीकडेच एक कोणतरी एक नट होता, त्या फुटकळ नटानं काहीतरी वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य करत असताना सरकार मात्र ढिम्मपणे गप्प बसलं. त्यांना साधा निषेध करायचा झाला नाही किंवा त्यांच्यावरती कारवाई करायची झाली नाही. या ठिकाणी हा व्हिडिओ बघत असणाऱ्या प्रत्येक आमदार खासदाराला आमची या ठिकाणी विनंती आहे की तुम्ही संसदेमध्ये याचा आवाज उठवला पाहिजे आहे. यापुढे छत्रपती शिवाजी महाराज असोत किंवा अन्य महापुरुष असोत, त्यांचा अपमान आम्ही या ठिकाणी खपवून घेणार नाही. आज या शिवजयंतीनिमित्त Swarajya Sangram च्या वतीनं स्व स्वच्छता मोहीम आम्ही या ठिकाणी राबवलेली आहे. त्या निमित्तानं हा कचरा भरून काढलाय, तसाच हा वाचाळ वीरांचा कचरा या ठिकाणी आम्ही हा भरून काढलेला आहे. आणि ह्या कचऱ्याला या ठिकाणी आम्हाला सांगायचं आहे की तुम्ही कितीही घाण केली तर स्वच्छ करायची जबाबदारी ह्या शिवरायांच्या मावळ्यांची आहे आणि ती मी आम्ही गेले नऊ वर्ष झालं करतोय आणि यापुढेही करत राहू. आणि हे जे वाचाळवीर आहेत, या वाचाळवीरांच्या विरोधात एक कायदा सरकारने विधानसभेमध्ये अंमलात मांडावा ठराव आणि तो कायदा करावा आणि त्या कायद्यान्वये यापुढे जो कोणी असं काही धाडस करेल त्या प्रत्येकाला अजामीनपात्र गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कारवाई व्हावी अशी शिवप्रेमींच्या वतीने या ठिकाणी आपणास विनंती करतो. आणि ही स्वच्छता मोहीम यापुढेही अशीच चालू ठेवूया. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.
जाता जाता एवढंच सांगायचं आहे, शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, काय कुणाची भीती आम्हाला, काय कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी. धन्यवाद.